update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
पोहण्याचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या तीन तर वाहन धुण्यास गेलेल्या एकाचा मृत्यू. त्यामुळे खासदार संजय भाऊ देशमुख आणि अमरावतीचे खासदार बलवंत वानखेडे यांचा जाहीर सत्कार रद्द. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक अडाण धरणामध्ये पिंपरी फॉरेस्ट येथे पोहण्यासाठी गेलेले तीन मित्र रेहान खान, हाफिज खान वयवर्ष 19, साहिल करीम शेख वयवर्ष 17, अरफान अली हर्षद अली वयवर्ष 15 राहणार कारंजा लाड हे तीन मित्र अडाण धरणावर पोहण्यासाठी गेले असता धरणातील पाण्याचा अंदाज न लागल्याने त्यांचा मृत्यू झाला आणि मंगरुळपीर तालुक्यातील दस्तापूर धरणात वाहन धुण्याकरिता गेलेले शेख हुफेज राहणार मंगरुळपीर पाण्यात बुडून मृत्युमुखी पडले आहेत. अडाण धरण परिसरातील बचाव कार्य करण्यासाठी संत गाडगेबाबा बचाव पथक व माहिती प्रमुख दीपक सदाफळे व त्यांच्या टीमने अथक परिश्रम करून मृतदेह बाहेर काढले. सोमवारी जिल्हाभरात बकरी ईदचा सण उत्साहात साजरा करत असताना दोन विविध ठिकाणी धरणामध्ये बुडून 20 वर्षाच्या आतील चार मुलांचा मृत्यू झाल्याने त्यांचे आई वडील व जिल्ह्यातील जनता शोकाकुल होती. त्यामुळे खासदार संजय भाऊ देशमुख आणि अमरावतीचे खासदार बलवंत भाऊ वानखडे यांचा बरेच दिवसापासून ठरलेला जाहीर सत्कार सोहळा सुनील पाटील धाबेकर यांनी दिनांक 18 जून रोजी बाबासाहेब धाबेकर सभागृहातील कारंजा येथे तो रद्द केला आणि मृतकांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाशिम जिल्हा प्रमुख श्री युसुफ शेठ पुंजाजी यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना तसेच माननीय तहसीलदारांमार्फत निवेदन दिले की अडाण धरणावर सण उत्सवाच्या दिवशी जाण्यास प्रतिबंध लावावा व पोलीस बंदोबस्त ठेवावा. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.